Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या सत्ताकाळात 2012मध्ये 40,000 रोहिंग्या दिल्लीत आले. मनमोहन सिंगांनी त्या सर्वांना दिल्लीत बसवले. त्यांनी लोकसभेचा ठराव घेतला, हे रोहिंग्या 6 वर्ष दिल्लीतच राहतील. मात्र आता 2012 ते 2024 या 12 वर्षाचा कालावधी झाला असताना हे रोहिंग्या अजूनही दिल्लीत वास्तव्यास आहेत. ते परत माघारी गेले नसल्याचा खळबळजनक आरोप माजी केंद्रीय गृहमंत्री तथा राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी केला. डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि डोंबिवली रनर ग्रुपच्या वतीने मैत्री दिनाचे औचित्य साधत डोंबिवलीकरांसाठी डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन 2024चे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा 21 किलोमीटर, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 1.16 किलोमीटरचा फन रन अशा टप्प्याने झाली. लहान मुलांपासून तरुण, वृद्ध, नागरिक, महिलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी अभिनेते भूषण प्रधान व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. आप्पा दातार चौकातून घराडा सर्कलपर्यंत रवींद्र चव्हाण स्पर्धेत सहभागी झाले होते. भीमा नदी काठच्या सर्व नागरिकांना उजनी धरणाच्या वरील बाजूस असणाऱ्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पर्जन्यवृष्टी होत असून उजनी धरण जलाशय आज सकाळी 10 वाजता 86% क्षमतेने भरले आहे. त्यामुळे पूर नियंत्रणासाठी उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रात आज सायंकाळी 5 वाजता 20,000 क्युसेकने सुरुवातीला पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या 2 दिवसापासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. पुण्यासह लोणावळा परिसरात शहरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. 24 तासात लोणावळा शहरात 232 मिमी पावसाची नोंद झाली आहे. तर आज पहाटेपासून पावसाने पुन्हा जोर पकडला असून पावसाची लोणावळ्यात जोरदार बॅटिंग सुरू आहे.
माझ्यावरील 3 वर्षापूर्वी परमवीर सिंग आणि सचिन वाझे यांनी माझ्यावर केलेले आरोपावर न्यायमूर्ती चांदीवाल यांनी 11 महिने चौकशी केली. या चौकशी दरम्यान दहशतवादी आणि 2 खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी सचिन वाझे यांनी अटक चौकशीत कोर्टामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की अनिल देशमुख किंवा त्यांच्या कोणत्याही PAने मला पैसे दिले नाही. दहशतवाद आणि 2 खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीच्या कुबड्यांवर राजकीय सूडबुद्धीने देवेंद्र फडणवीस यांना माझ्यावर आरोप करण्याची वेळ आली आहे, असा घणाघात राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुढील Batamya. शहरासह जिल्ह्यात 2 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या 24 तासात शहरासह इतर भागात 80 मिमी पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 5 धरणांमधून विसर्ग सुरू करण्यात आलाय. नांदूर मध्येश्वर धरणातून 36,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू असून 5 ते 7 गावांचा संपर्क तुटलाय. 2 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नाशिकच्या गोदाघाटात पूरसदृश परिस्थिती पाहायला मिळते. रामकुंडवरील अनेक छोटी मोठी मंदिरे पाण्याखाली गेल्याचं चित्र आहे. प्रशासनाकडून गोदाकाठ परिसरातील दुकाने हटविण्यास सुरुवात करण्यात आली आहे. प्रशासनाकडून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचा उत्साह वाढला आहे. सरकार आणि विरोधी पक्ष आता कामाला लागलेत. आचारसंहितेपूर्वी विविध घोषणा करत सर्वसामान्य जनतेला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. अशातच भाजपाचे नेते चंद्रकांत पाटील यांनी आचारसंहिता कधी लागणार याची तारीख सांगत कार्यकर्त्यांना कामाला लावण्याच्या सूचना दिल्या आहेत. सोलापुरामध्ये चंद्रकांत पाटील बोलत होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यात राजकारणात मोठमोठ्या घडामोडी घडताना दिसत आहे. बैठका, दौरे, पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. अशातच पक्षफुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांसोबत गेलेले नेते पुन्हा एकदा शरद पवारांसोबत येताना दिसत आहे. त्याचबरोबर इतरही पक्षातील नेते शरद पवारांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करताना दिसत आहेत.
बीडच्या परळी तालुक्यातील नथरा या गावात उसने पैसे न दिल्याच्या कारणावरून एकाने फायरिंग केल्याची घटना घडली आहे. यामध्ये कोणीही जखमी झाले नाही. दरम्यान या प्रकरणी महादेव मुंडे यांच्या फिर्यादीवरून परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात मुंडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी मुख्य आरोपी अद्याप अटक करण्यात आलेला नाही. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक मनीष पाटील हे करत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.